शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं दक्षिण सोलापूर तालुक्यातील काही गावांमध्ये पुराच्या पाण्यामुळे अतोनात नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांना एक छोटीशी मदत म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सैफुल येथील मध्यवर्ती कार्यालयातून पाचशे लोकांना टॉवेलचं वाटप करण्यात आले. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष पाटील, उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, खंडू सलगरकर, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, अरुण भाऊ लोणारी, संतोष घोडके, गणेश कर्वे, राकेश मालकोटे यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते. हे सगळे मदत तालुका प्रमुख यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये मनगोळी, हत्तूर, औराद, वांगी ह्या भागामध्ये पुराने जो धुमाकूळ घातला होता त्या धुमाकुळामध्ये शेतकऱ्याचा संसार उघड्यावरती आलेला आहे. मग त्याच्यामुळं एक छोटीशी मदत म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रतापभाऊ चव्हाण, शहर प्रमुख महेशभैया धाराशिवकर, तालुका प्रमुख घंटे, त्याचबरोबर आमचे समाजाचे नेते अरुणभाऊ लोणारी, अभिमान घंटे आणि उपस्थित गावकरी यांच्या वतीनं आज आपण एक सा प्राथमिक स्वरूपामध्ये या शिवसेना मध्यवर्ती कार्यालय सैफुल येथून आपण त्या ग्रामीण भागातील जे बांधव आहेत, जे शेतकरी आहेत त्यांना एक छोटीशी मदत म्हणून आज आपण पाठवत आहोत. त्याचं या गावातील जे शेतकरी आलेले आहेत, शेतकरी आमचे तालुका प्रमुख दक्षिणचे, मग त्यांच्या मार्फत आपण त्या त्या गावामध्ये हे सगळे वाटप करणार आहे.